जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मालवण येथे रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटे, दुपारी 2 वाजून 30 मिनिटं या वेळेत होणारा विमा प्रतिनिधी कोकण स्नेह मेळावा व प्रशिक्षण शिबिर अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूल, मालवण येथील पटांगणावर आयोजित केला. कार्यक्रमात वेस्टर्न झोनल लिआफीचे अध्यक्ष श्री सुधीर पाध्ये, कोल्हापूर डिव्हिजनल काउन्सिलचे अध्यक्ष किरण कटके साहेब व संमेलनाचे संयोजक श्री शरद हुकिरे व प्रमुख प्रशिक्षक श्री रंजन नागरकट्टे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. सदर कार्यक्रमासाठी कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यासाठी असल्याने या जिल्ह्यातील सर्व विमा प्रतिनिधींनी या शिबिराचा लाभ घ्यावा, आपला व्यवसाय वाढवावा. मेळावा यशस्वी करण्यासाठी कोल्हापूर डिव्हिजनल काउन्सिलचे माजी अध्यक्ष शरद हुक्केरी व कार्याध्यक्ष MD Patil, पतसंस्थेचे व्यवस्थापक अतुल पाटील, मालवण शाखेचे पदाधिकारी विठ्ठल साळगावकर, अजय मयेकर, पूजा करमळकर, जगदीश खराडे, संतोष मयेकर तसेच दीप करलकर, खुशबू करलकर, प्रमोद करलकर, कुणाल बिरनोळे, प्रेमळ मांजरेकर, चैताली शिंदे, दिव्या खोचरेकर, डोना रुद्रिक, पूजा वणकुंद्रे, मानसी तांडेल, सुप्रिया गावकर, किरण तांबे, एकनाथ पाटील, स्नेहा जाधव तसेच त्यांना आजी माजी पदाधिकारी, डिव्हिजनल काउन्सिलचे सर्व सदस्य, मालवण शाखेचे सर्व पदाधिकारी व विमा प्रतिनिधी त्यांना सहकार्य करतात. सत्यमुख परिवारातर्फे आयोजक व संयोजक तसेच या शिबिराचा लाभ घेणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. शिबिराचा लाभ घेऊन तुमचा व्यवसाय दुप्पट होऊ देत अशी श्रीरामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.